नाही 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 गल्लत होती. Mohol तालुक्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये गटबाजी नाही आहे. जो घड्याळाला मत टाकतो तोच या तालुक्यातला राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं तशी कुठलीही गल्लत करू नका मेहरबान करून. माझ्या तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये गटबाजी नाही राष्ट्रवादीमध्ये. तुमच्या डोक्यातनं ते काढा मेहरबान करून मीडियावाल्यांनी. कुणीतरी एखाद्यानं आपल्या कॅमेऱ्यापुढं यावं म्हणून करता काय म्हणत असेल तर ते गौण आहे, परंतु इथं गटबाजी नसल्यामुळेच तीन आमदार या तालुक्यातील मतदारांनी राष्ट्रवादीचे अपरिचित दिलेले आहेत निवडून, आणि आघाडीचा धर्मसुद्धा या तालुक्यातील मतदारांनी गेली तीन चार निवडणुका पाळलेला आहे. तसाच याही वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Mohol तालुक्यातील कार्यकर्ता आणि मतदार हे रामभाऊ सातपुतेंना प्रचंड मताधिक्य देऊन तो पाळणार आहे. सात तारखेला दिसणार आहे, खूप काही लांब नाही आहे. आम्ही इथं असणार आहे, तुम्ही इथं असणार आहे.
आपल्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं होतं की की मालकाचा आदेश आल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही.
हे त्यांची एक भावना असती, परंतु आज मी त्यांना सांगितलेलं आहे आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना माहितीच आहे की आम्ही आघाडीचा धर्म तंतोतंत पाळणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेपेक्षा संपत्तीपेक्षा विचाराला पा विचाराला मानणारी माणसं आहोत आणि दिलेला शब्द पाळणं ही या Mohol तालुक्याचा लौकिक आहे आणि तो लौकिक आम्ही कधीही बाद होऊ देणार नाही.